नमस्कार मंडळी, रायबा स्टोरी चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्या रीतीने आज हे पहिल्यांदा कोबा धुण्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर याच्यावरती मॅटात राहायच्यात. अशा प्रकारे स्वच्छता चालू आहे. इथं आई वडील पण स्वच्छता करू लागतात. शेडचं काम पूर्ण झालेलं आहे. आज नेट लावली, हिरवी नेट लावलेली आहे पूर्ण. हां, कारण मागच्या साईडने भरपूर पाऊस येत होता, त्यामुळे ती लावणे गरजेचं होतं. आज लावून टाकली आणि दुपारी या मॅट मॅट पसरवल्यात, जेणेकरून व्यवस्थित त्या सेट होतील अशा पद्धतीने. इकडे आपले सहा जनावरं राहणार आहेत आणि रायबासाठी सेपरेट इकडे जागा आहे रायबासाठी. जिमू जर आतमध्ये डोलू, चलो बाय आ जाओ. अशा रीतीने आज सज्ज झालेलं आहे गोठा जनावरांसाठी. या बात आहे. चला, पूजा चालू झाली आहे, शेडची पूजा चालू झाली आहे.
उडव चौकून पाणी त्या शेडमध्ये उडव.
येऊ द्या.
नाही नाही
बस बस बस,
सगळं बांधू.
रायबाची मम्मी कोण आहे? कोण आहे रायबाची मम्मी? राधा. रायबा सहित सगळी जनावरे आज नवीन गोठ्यात त्यांची एंट्री झाली आहे. रायबा इकडे बघ, रुसलाय का तू? नाही ना? ही अशी दावण लावली आपली. नवीन आहे, त्यांना अजून सवय नाही, सवय होईल. सध्या ते घाबरलेत.
हॅलो, ही आपल्या रायबाची आजी आहे. हिचं नाव आहे एकादशी. हिने स्टार्टिंगला दोन हजार अठराला राजा म्हणून एका खोंडाला जन्म दिला होता. तो आम्ही खोंड दोन हजार एकोणीसला लॉकडाऊनच्या अगोदर विकला, एका शेतकऱ्यालाच विकला. पस्तीस हजार रुपये किंमत भेटली त्याची आणि विकून टाकला. नंतर एकादशीने या सुंदर राधाला जन्म दिला. एकवीस नाही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला राधाचा जन्म झाला. राधा आता तीन सव्वा सव्वा तीन वर्षाची आहे. नंतर ह्याच आपल्या एकादशीने ना या गोदाला जन्म दिला. गोदा आता दीड वर्षाची आहे. दोन हजार तेवीसला गोदाचा जन्म झाला. गोदा बहुत खाती आता. म्हणजे म्हणजे एकादशीने आत्तापर्यंत तीन बाळांना जन्म दिला. पहिला होता राजा, तो आम्ही विकून टाकला. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला राधा, दोन हजार तेवीसला गोदा. तीन खोंडांना, एक खोंड आणि दोन गायींना जन्म दिला आहे एकादशीने. त्यानंतर आपली राधा गरोदर राहिली. दोन हजार तेवीसला राधा गरोदर राहिली आणि राधानी सहा मे दोन हजार चोवीस एका सुंदर बाळाला जन्म दिला, एका सुंदर खोंडाला जन्म दिला. आणि तो खोंडा आमच्याही आयुष्यात आला, आम्हाला आनंद देतोय. आता आम्ही त्याचा आनंद घेतोय, समाधान मिळते त्याच्यासोबत त्याच्याबरोबर आम्हाला. राधाने एका सुंदर खोंडाला जन्म दिला, त्याचं नाव आम्ही आवडीनं रायबा ठेवलं. तो हा खोंड आहे. <laughs> आणि रायबाला आज तीन महिने पूर्ण होत आहेत. सहा मे दोन हजार चोवीस, सहा मे दोन हजार चोवीसला जन्म झाला. आता सहा मे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे आज. आज रायबा तीन महिन्याचा होतोय. अतिशय आनंद आहे. अशी आमच्या रायबाची स्टोरी आहे. राधा राधासारख्या सुंदर आईने, नाही का राधा? हा ना, राधासारख्या सुंदर आईने या बाळाला जन्म दिला.
हा खोंड आता आमची चांगली करमणूक करतोय. हा खोंड येतो रायबा. रायबा तीन महिन्याचा झालाय तू, तीन महिन्याचा आज. तुला सोडवू का? सोडू पळायला? अशी आमच्या राधाची रायबाची स्टोरी आहे. मग रायबाची आई ही राधा, मग तिकडं रायबाची मावशी आहे गोदा, आणि रायबाची आजी एकादशी. असा सगळा रायबाचा गोतावळा आहे. आणि आम्ही सगळे रायबाचे मित्र नाही का रायबा? हम्म, तुला सोडतो थांब आता, तू तीन महिन्याचा झालाय, तुला आज आहे ना मोकळं सोडणार बाहेर. हा.